नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की हवामान अंदाज म्हणजेच की आता राज्यातील तीन दिवसांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. तर राज्यात काही भागामध्ये ढगाळ हवामान असून अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या विभागामध्ये पडल्याची शक्यता आहे. हवामान विभागाने पाच दिवस राज्यातील काही पाव-, भागात पावसाचा अंदाज दिलेला आहे. हवामान विभागाने म्हणजेच की आज पूर्व विदर्भ आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलेला आहे. म्हणजेच की उद्या विदर्भातील वर्धा, नागपूर, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही, तसंच मराठवाड्यातील बीड, धाराशिव आणि लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकणातही बुधवारी पावसाचा जोर वाढून काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडणार आहे, हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर गुरुवारी आणि शुक्रवारीही विदर्भ तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे तर कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. धन्यवाद.